भारतीय क्रांती दल सामाजिक संघटनेच्या वतीने राष्ट्र उभारणीत फुले, शाहू आणि आंबेडकर यांचे योगदान या विषयावर अभ्यासपूर्ण चर्चासत्र आयोजित करण्यात आले. हा विचारप्रवर्तक कार्यक्रम महात्मा गांधी भवन, समर्थ नगर येथे पार पडला. चर्चासत्राचे नेतृत्व माननीय शैलेंद्र भाऊ मिसाळ यांनी केले. या कार्यक्रमात फुले, शाहू आणि आंबेडकर यांच्या विचारधारेचा समाज परिवर्तनासाठी कसा उपयोग झाला याचे सखोल विश्लेषण करण्यात आले. समतेच्या मूल्यांसाठी झगडणाऱ्या या थोर नेत्यांचे विचार आजच्या तरुण पिढीला नवा दृष्टिकोन देणारे ठरले. हा उपक्रम समाजप्रबोधनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल होता.
जेवढे आपल्या तालुक्यातले 9 तालुके आहेत.
काय सांगणार सर, आज फुले-शाहू-आंबेडकर यांच्या विचारांवर, योगदानावर चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते.
आज या चर्चासत्रामधून देशाला आज फुले-शाहू-आंबेडकरांची गरज आहे आणि देशाची जर दिशा जर असेल ना तर या महापुरुषावर चालली पाहिजे. परंतु काही मनुवादी व्यवस्था फुले-शाहू-आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणता किंवा देश न म्हणता एक मनुवादी व्यवस्था आणि एक देश मनुवादी व्यवस्थेकडे चाललेला आहे. ती मनुवादी व्यवस्था थांबवण्यासाठी देशामध्ये फुले-शाहू-आंबेडकरांची जी चळवळ आहे ती पुन्हा नव्याने जोमाने करण्यासाठी आज भारतीय क्रांती दलाने हा मेळावा आयोजित केला आहे.
सर, या चळवळीला जोमाने चालू करणे म्हणजे काय करणार आहेत सर पुढं?
फुले-शाहू-आंबेडकरांचे विचार तळागाळातल्या शोषित, पीडित, वंचित घटकापर्यंत नेण्यासाठी भारतीय क्रांती दल काम करणार आहे. शेवटच्या घटकापर्यंत फुले-शाहू-आंबेडकरांचे विचार जाईल त्यावेळेस देश हा सक्षम होईल आणि त्यावेळेस देश सुजलाम सुफलाम म्हणला जाईल. मनुवादी व्यवस्था जरी आज सत्तारूढ झाली आहे परंतु त्यांचं स्वप्न हे स्वप्न राहणार आहे. भारतीय क्रांती दल या व्यवस्थेला उद्ध्वस्त केल्याशिवाय शांत बसणार नाही असं मी
सर, आज पाहिलं जाते फुले-शाहू-आंबेडकरांचे जे विचारधारी पक्ष आहेत ते पण काही लोक मोठ्या प्रमाणात सामील होत आहेत, याबद्दल काय सांगाल सर?
या सत्ताधारी जे पक्ष आहे आणि जे विरोधी पक्ष आहे हे विरोधीच नाही आहे, हे दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू आहे, हे दोन्ही सारखेच आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलून फार जास्त हे नाही आहे.
आजच्या सर चर्चासत्राच्या माध्यमातून समाजाला काय आवाहन करणार सर?
भारतीय क्रांती दलाच्या माध्यमातून समाजाला असे आवाहन करणार आहे की येणारा काळ आपल्यासाठी खूप घातक आहे, त्यासाठी फुले-शाहू-आंबेडकरांचे विचार या समाजामध्ये रुचून आपल्याला देश नव्या म्हणजे नव्या दिशेने घेऊन जावं लागेल, यासाठी हे चर्चासत्र ठेवले आहे.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव भाई शैलेंद्र मिसाळ, भारतीय क्रांती दल राष्ट्रीय अध्यक्ष.
सामाजिक जे विचार मांडलेले आहेत, महात्मा फुलेंनी समाजविषयक जी काही भूमिका घेतलेली आहे, याचा हा सगळा दृश्य परिणाम आहे असं आम्हाला वाटतं. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या सर्वसामान्य माणसाला ताकद मिळावी यासाठी जी जी आंदोलनं केली, जी जी सभागृहामध्ये किंवा संविधानाच्या माध्यमातून जे जे काम केलेलं आहे, ते काम निश्चितच आज फळाला आलेलं आहे असं आम्हाला वाटतं. परंतु तरीही राज्यकर्त्यांनी या सगळ्या